गरिबांचा रॉबिनहुड, अंध आणि अपंगांचा आधारवड, ज्यांच्या भाषणांनी विधान भवनात सत्ताधाऱ्यांना घाम फुटतो, शेतकऱ्यांपासून ते प्रत्येक उपेक्षित घटकांसाठी आसूड काढण्याची धमक दाखवून सरकारवर प्रहार करणारे बच्चू कडू. विदर्भातल्या अचलपूर सारख्या एका साध्या मतदारसंघाचे आमदार राहिलेले बच्चू कडू यांचं नाव मात्र उभ्या महाराष्ट्राला परिचित आहे. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी पाण्याच्या टाकीवर चढून शोले टाईप आंदोलन असो वा वन अधिकाऱ्याच्या घरात साप सोडणं, हा माणूस कधीच आणि कशालाच भीत नाहीये. आता आकडेवारीच्या भाषेत बोलायचं झालं तर इनमिन दोन आमदार असणाऱ्या या प्रहार पक्षाची सर्वच राजकीय पक्षांना धास्ती का वाटते? बच्चू कडू या माणसाच्या राजकारणाचं गणित नेमकं आहे तरी काय? आणि येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्राच्या राजकारणात हे नाव सर्वात फ्रंटला कसं दिसू शकतं, याच सगळ्याची साधी सोपी मांडणी करणारा हा व्हिडिओ. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला प्रहार वीस जागांवर निवडणूक लढवेल अशी घोषणा करून बच्चू भाऊंनी आमदारकीचं बिगुल वाजवलंय. महाराष्ट्राच्या पॉवर पॉलिटिक्समध्ये तयार झालेला स्पेस भरून काढण्याची मोठी संधी यंदा प्रहारला चालून आली आहे. पण आजकालच्या स्पर्धेमध्ये बच्चू कडू नावाचा ब्रँड बनवणं आणि राजकारणामध्ये मुरलेल्या खानदानी आणि प्रस्थापित नेत्यांना भेटणारा हा प्रवास वाटतो तितका साधा नक्कीच नव्हता. या सगळ्याची सुरुवात झाली महाराष्ट्राच्या काठावर असणाऱ्या अमरावतीमधील चांदूर बाजार तालुक्यातील बेलोरा या गावापासून. ओम प्रकाश उर्फ बच्चू कडू यांचा जन्म याच बेलोऱ्याचा. चक्क आठवीत असताना तरुणांना बर्बाद होण्यापासून वाचवण्यासाठी बच्चू भाऊंनी तमाशा बंदीसाठीचं आंदोलन केलं होतं. तेव्हा पुऱ्या गावाला त्यांच्यातील डायरेक्ट भिडण्याच्या स्वभावाचा ट्रेलर बघायला मिळाला होता. आता पुढे बँकेचे हप्ते थकल्यामुळं ट्रॅक्टर जप्तीसाठी आलेल्या हवालदिल शेतकऱ्यांसाठी थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेल्या मोर्चांमुळं बच्चू कडू हे नाव पंचक्रोशीत चांद्यापासून ते बांद्यापर्यंत माहीत झालं. खरं म्हणजे प्रहारचा आसूड हातात घेणारे बच्चू भाऊ बाळासाहेबांचे जबरी फॅन, म्हणूनच त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात शिवसेनेपासून झाली. अडलेल्या नडलेल्यांसाठी धावून जाणाऱ्या याच बच्चू भाऊंना राजकारणात येण्याचा कार्यकर्त्यांनी तगादा लावला. म्हणूनच त्यांनी ग्रामपंचायत, पंचायत समिती एकामागून एक लढवली आणि जिंकली देखील. यानंतर त्यांनी लावलेल्या कामाचा सपाटा इतका मोठा होता की बच्चू भाऊ हे नाव पंचक्रोशीत आदरानं घेतलं जाऊ लागलं. आता यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी होती की स्वतःच्या लग्नात देखील मोठा तामझाम न करता गांधी जयंतीच्या दिवशी राष्ट्रभक्तीपर गीतांच्या आवाजात दिव्यांग बांधवांना सायकल वाटप करून बच्चू भाऊंनी लग्नाचा नवा पायंडा पाडला होता. पण शिवसेनेतील पक्षातील असणाऱ्या अंतर्गत कुरघोडीमुळे बच्चू भाऊंनी पक्ष सोडला आणि प्रस्थापितांच्या नाकावर टिचून स्वतंत्र राजकारण करण्याचा निर्णय घेतला.
पण ते कसं आणि कुठल्या नावाखाली करायचं हा मोठा प्रश्न होता. याच दरम्यान एकदा बच्चू भाऊ टीव्हीवरती नाना पाटेकरांचा प्रहार हा सिनेमा बघत होते. भ्रष्टाचाराच्या प्रश्नांना या चित्रपटातून नायक भिडत असतो, पण खऱ्याखुऱ्या आयुष्यात बच्चू भाऊ हे पात्र अक्षरशः जगत होते. त्यांनी लगेच कार्यकर्त्यांना बोलून घोषणा केली, अपंग बांधव, रुग्ण, शेतकरी आणि कष्टकऱ्यांसाठी राजकारण करणं हे आपलं काम आहे आणि यासाठी आता आपल्याला कोणताही अडथळा नको आहे. त्यामुळे आता आपण अपक्ष, आपली संघटना प्रहार संघटना. या घोषणेपासून ते आजपर्यंत प्रहारची चळवळ एका खेड्यातून सुरू होऊन आज पश्चिम महाराष्ट्रासारख्या सदन पट्ट्यातही खेडोपाडी जाऊन पोहोचले. अपंगांचे प्रमाणपत्र काढून देणं, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना मदतीचा हात देणं, वेळ पडलीच तर मोर्चे आंदोलनं काढणं, ही सगळी कामं संघटनेच्या माध्यमातून सातत्यानं सुरू होती. आता त्याचीच पावती म्हणून की काय, दोन हजार चारच्या निवडणुकीत अचलपूर विधानसभा मतदारसंघातून बच्चू भाऊ अपक्ष म्हणून पहिल्यांदा आमदार झाले. तेव्हापासून सलग चार टर्म त्यांनी अचलपूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून जाण्याचा नवा रेकॉर्ड रचला. त्यामुळे झालं असं की तालुक्याचा, गावाचा विचार करणाऱ्या बच्चू भाऊंनी आता उभ्या महाराष्ट्राला हादरे द्यायला सुरुवात केली. आमदारांची राहुटी आपल्या गावी, घंटो का काम मिनटो में, जनता दरबार अशा मतदारसंघातील लोकांची कामं मार्गी लावतानाच राज्यातील प्रश्नांना भिडण्याची हिंमत दाखवली. आंदोलनं ही स्टंटबाजी म्हणून नाही तर पॉवर पॉलिटिक्स म्हणून करायची असतात हे घेरलं ते याच बच्चू भाऊंनी. आदिवासी कसत असणारे शेतजमीन त्यांच्या नावावर करण्याचा शासन आदेश असतानाही त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळं बच्चू भाऊंनी स्वतःला जमिनीत अर्ध काढून घेत आंदोलन केलं. आदिवासी समाजाला वनपट्टे देण्यात कचराई केल्याबद्दल अधिकाऱ्यांच्या घरात साप सोडून केलेलं आंदोलन, अधिकाऱ्यांच्या सततच्या गैरहजेरीमुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाला कंटाळून अधिकारी खुर्ची लिलाव आंदोलन, कापसाला बाजारभाव दिला नाही म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेलं सामूहिक मुंडन, दारूबंदीसाठी दारूच्या दुकानासमोर केलेलं दूध वाटप आंदोलन, आश्वासनांचं गाजर दाखवणाऱ्या मंत्र्यांच्या गाड्यावर काळ्या रंगाचे पट्टे मारून केलेलं आंदोलन, जंगल बुक आंदोलन, चाव म्याव आंदोलन, रक्षाबंधन आंदोलन, विदर्भ मिल आंदोलन. एवढंच नाही तर शोले स्टाईल पाण्याच्या टाकीवर चढून दोन दिवस राहून कर्जमाफीसाठी केलेल्या आंदोलनाने शासन आणि प्रशासनाला कित्येक वेळा सुतासारखं सरळ करण्यात बच्चू भाऊंना यश आलंय. आता दिव्यांगांसाठी त्यांनी केलेल्या कामाची दखल घ्यावी तेवढी कमीच आहे. देहू ते मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान वर्षा बंगल्यांवर अपंगांची पालखी यात्रा असो, अपंग बांधवांना घेऊन विधान भवनात काढलेली तीन चाकी सायकल रॅली, संपूर्ण आठवडाभर एक हात गळ्यात बांधून विधानसभेत शासनाच्या कानापर्यंत दिव्यांगांच्या समस्यांचा आवाज जाण्यासाठी बच्चू भाऊंनी हरेक प्रकारे प्रयत्न केले आणि अनेक प्रयत्नांना यशस्वी करून देखील दाखवलं.
रुग्णांसाठी निधी उभा करण्यापासून ते प्रत्यक्ष रुग्णालयात येणाऱ्या लहान सहान गोष्टींसाठी आजही प्रहारची रुग्णसेवा समिती काम करताना दिसून येते. तब्बल पंचवीस हजार दिव्यांगांचा दिल्लीत मोर्चा घेऊन जाणारे बच्चू भाऊ हे कदाचित पहिलेच अपक्ष आमदार असतील. त्यांचं सर्पमित्र असणं आणि घोडेस्वारी जमणं यांसारख्या कौशल्यांचाही त्यांनी आंदोलनासाठी वापर करून घेतला, हे मात्र विशेष. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी काढलेली आसूड यात्रा तर या सगळ्याची हाईप होती. त्यामुळे बच्चू कडू या नावाबद्दल प्रत्येकाच्याच मनात एक सॉफ्ट कॉर्नर तयार झाला. पण हे सगळं करूनही बच्चू कडूंना अनेक राजकीय यशापयश आले. प्रहारचा विस्तार, कामाच्या पद्धती, संघटना वाढत गेली, पण म्हणावं इतकं यश संघटनेला कधीच आलं नाहीये. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला प्रहारचे दोन आमदार निवडून आले, त्यात स्वतः bachchu kadu आणि दुसरे मेळघाटचे राजकुमार पटेल. बच्चू भाऊंच्या आजवरच्या राजकारणाचा फोकस हा शेतकरी, कष्टकरी, अपंग वर्गावर असल्यामुळं जमिनीवरचा कार्यकर्ता अशी त्यांची प्रतिमा निर्माण झाली आहे. पण खोक्यांच्या आरोपामुळं बच्चू कडूंच्या प्रतिमेला बसलेला धक्का पुसण्याचं मोठं आव्हान हे पक्षापुढं असणार आहे. त्यात राणा यांच्या वर्चस्वाला आव्हान देऊन त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत आपलं उपद्रव्य मूल्य दाखवून दिलंय. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला एकला चलोरेचा नारा देऊन बच्चू कडूंनी मोठं पॉलिटिक्स खेळले. आता त्यात त्यांना कितपत यश येतंय हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.